अगदी आपण शब्दात पकडायचं म्हटलं तर ते तसं आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या हातात तलवार होती, तर महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या हातात लेखणी होती. नाही, नक्कीच आदरणीय पवार साहेबांना कलाक्षेत्राविषयी त्यांचा स्वतःचा व्यासंग अत्यंत दांडगा आहे आणि प्रत्येक गोष्टीचा म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट जेव्हा सांगायला जाता तेव्हा तुम्हालाच हा प्रश्न पडतो की नेमकं काय सांगायचं जे त्यांना माहीत नसेल.
हं. माहीत नसेल.
कलाकार हा तुम्हाला प्रत्येक वेळी जागा ठेवावाच लागतो. कारण जसं मगाशी तुम्ही उल्लेख केला तर पार्लमेंटमध्ये बोलत असताना त्याचा उपयोग होता का? हो, 100% त्याचा उपयोग होतो. संसदेमध्ये बोलत असताना तुमच्याकडे ठराविक वेळ असतो आणि ठराविक वेळेत तुमचं म्हणणं प्रभावीपणे मांडणं आणि ते पोहोचवणं यासाठी मला तरी या गोष्टीचा प्रचंड फायदा होतो.
हं. हो.
की मराठी सिरियलसाठी एवढा मोठा सेट लागणं हे मला वाटतं अनेक वर्षांनंतर घडलेली ही गोष्ट आहे. एका अर्थानं मुहूर्तमेढ रोवणारे हे महात्मा ज्योतिराव फुले होते आणि तितक्याच खंबीरपणे त्यांना जी साथ दिली ती सावित्रीबाई फुलेंनी दिली.
खरंय.
आणि मी कायम असं म्हणतो, आज उंबरठ्या बाहेर पाऊल टाकून जी प्रत्येक भगिनी कर्तृत्व गाजवते तिची प्रेरणा या सावित्रीबाई फुले.
हं.
अनेक वेळा का हा प्रश्न विचारावा लागतो.
हं.
म्हणजे कलाकार म्हणून जेवढा आहे त्याही पेक्षा मी जास्त म्हणेन की लेखक म्हणून it's a very challenging thing.
हं.
कारण अनेक ठिकाणी तुम्हाला का हा प्रश्न विचारावा लागतो आणि मग त्या काचं उत्तर जेव्हा सापडत जातं तेव्हा तो एक प्रवास ना खूप असा एक आत्मिक आनंद देणार आहे की अरे वा, हे मिळालंय आपल्याला, तर ती मजा आहे.
खरंय. हं. हो. मिळालंय, सापडल्याचा आनंद आहे. म्हणजे नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर असे अभिनेते जे अभिनय, निर्मिती, राजकारण या सगळ्याच गोष्टीत पारंगत आहे असं म्हणूयात आणि जेव्हा केव्हा ते कोणती अशी भूमिका करतात, त्या भूमिकेला अक्षरशः पडद्यावर, टेलिव्हिजनवर जिवंत करतात. अभिनेते amol kolhe आहेत आपल्यासोबत. अमोलजी, खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
पुन्हा एकदा काहीतरी नवं करताय, नवी भूमिका आहे. पण या सगळ्यामध्ये आम्ही या सेटवर आलोय. गोरेगाव फिल्म सिटीमध्ये हा सेट आहे आणि सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेचा सेट आहे. आम्ही बघतोय प्रत्येक गोष्टीमधले बारकावे आहेत आणि तो काळ जिवंत करण्याचा प्रयत्न आहे. आणि तुम्ही म्हटल्यावर कोणत्या सेटवर आल्यावर आम्हाला कायम विविध आठवणी आहेत. अगदी नाशिकला छत्रपती संभाजी महाराजांचं नाटक बघितलं किंवा मग लाल किल्ल्यावर आणि त्या सगळ्या भ्रमंती असतील, सगळ्याच गोष्टी.
महानाट्य केलं.
त्या सेटवरची ऊर्जा काय जाणवते तुम्हाला जेव्हा तुम्ही शूट करताय आता?
ते खूप सकारात्मक ऊर्जा आहे. खरं तर हे खूप मोठं यश नितीन कुलकर्णींचं आहे, कारण त्यांनी हे कन्सीव्ह केलं आणि एक मोठं चॅलेंज होतं. आणि star pravahचा मी मनापासून खरं तर ऋणी आहे की मराठी सिरियलसाठी एवढा मोठा सेट लागणं हे मला वाटतं अनेक वर्षांनंतर घडलेली ही गोष्ट आहे.
हं.
आणि तो काळ उभा करणं खरं तर चॅलेंज होतं, कारण साधारणतः 1840-45 या दरम्यानचा काळ, ज्याच्या विषयी डॉक्युमेंटेशन खूप कमी आहे.
हो.
खरंय.
त्यामुळे त्याच्या डिटेलिंगमध्ये जाणं, तो काळ उभा करणं आणि एक पिरियड जर करत असू तर त्याला तेवढाच दिमागदार सेट हा लागतो.
हं.
आणि हे या दोघांचं यश आहे की star pravahने ते अलाव केलं, तो सपोर्ट केला आणि नितीन कुलकर्णींनी मला वाटतं या सेटमध्ये जान ओतली. त्यामुळं खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, खूप एक ज्याला आपण सकारात्मकता जाणवते सेटवर पाऊल ठेवल्याबरोबर, ती तुम्हाला जाणवते.
हो. हं, हं. पण महात्मा ज्योतिराव फुले साकार करत असताना काय विचार सगळ्यात जास्त तुम्हाला प्रेरित करतात? अनेक गोष्टी आहेत, म्हणजे अनेक मालिकांच्या, चित्रपटाच्या माध्यमातून ते विचार, त्यांचं कार्य पोहोचलेलं आहे. तुम्हाला कोणत्या गोष्टी आहेत ज्या सगळ्यात जास्त प्रेरित करतात आणि प्रकर्षाने आकर्षित करतात?
नाही, तसं बघितलं तर महात्मा ज्योतिराव फुलांविषयी म्हणायचं तर जनतेनं महात्मा उपाधी दिलेले पहिले महात्मा आहेत.
हो.
मग केवळ स्त्री शिक्षण नाही, त्यांचं विधवा पुनर्विवाहाचं असेल, बालहत्या प्रतिबंधक गृहाचं काम असेल, त्यांचं शूद्रांसाठी शाळा काढण्याचं काम असेल, त्यांचं या सगळ्या समाज सुधारणा करत असताना म्हणजे अगदी महर्षी दयानंद सरस्वतींना पाठिंबा देत एक देणं ही एकीकडे गोष्ट राहते, दुसरीकडे पुण्यात नाभिक बांधवांचा संप घडवून आणणं हे सगळं असतं.
हं.
आणि हे सगळं आपण त्या काळात म्हणतोय जिथे एकूण कर्मकांड म्हणतो किंवा एक वर्णवर्चस्वाचा एक वातावरण होतं, हे वातावरण खूप जास्त गडद होतं.
हं. हं.
आणि हे इतक्या गडद वातावरणामध्ये सुद्धा ही समाज सुधारणेची म्हटलं तर एका अर्थानं मुहूर्तमेढ रोवणारे हे महात्मा ज्योतिराव फुले होते. आणि तितक्याच खंबीरपणे त्यांना जी साथ दिली ती सावित्रीबाई फुलेंनी दिली.
खरंय.
आणि मी कायम असं म्हणतो, आज उंबरठ्यावर बाहेर पाऊल टाकून जी प्रत्येक भगिनी कर्तृत्व गाजवते तिची प्रेरणा या सावित्रीबाई फुले.
हं. खरंय.
म्हणजे त्या महिलांच्या उद्धारासाठी पहिलं पाऊल उंबरठ्याबाहेर जर कोणी टाकलं असेल, अंगावर शेणमारा झेलून सुद्धा आज जी परिस्थिती बदलली, म्हणजे जसं जसं तुम्ही मालिका बघत जाल तसं तसं तुम्हाला त्यातली हा जो त्याग आहे, हे जे समर्पण आहे, या सगळ्या गोष्टी अधोरेखित होतात.
नक्कीच. आज या सेटवर ती खोली आहे जिथे महिलांचं शिक्षण, इकडे फळा आहे आणि खरं तर त्या खोलीची पण ऊर्जा आणि जाणवतं तिथे गेल्यानंतर एक महिला म्हणून जेव्हा मी त्या खोलीत गेली, त्या सगळ्या गोष्टी भारावून टाकणार आहे खरं तर. आणि तुम्ही हे चित्रीकरण करत असताना तुमचे अनेक विविध अनुभव असतील. पण मला सगळ्यात आधी हे विचारायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल विचार झाला तर तुम्ही साकारलेल्या भूमिकांच्या प्रतिमा समोर येतात, इतकं ते प्रेम मिळालंय तुम्हाला. पण त्या भूमिका, त्याचा एक करारी अंदाज असेल, त्याच्यानंतर mahatma phule साकारणं, काय पद्धतीचं ट्रान्झिशन तुम्हाला जाणवलं? अभिनयातले जे काही पैलू आहेत ते तुम्ही कशा पद्धतीने एक्सप्लोअर करताय?
मग अगदी आपण शब्दात पकडायचं म्हटलं तर ते तसं आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या हातात तलवार होती.
तर महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या हातात लेखणी होती आणि त्या तितक्या ताकदीनं शेतकऱ्याचा आसूड असेल, गुलामगिरी असेल, सार्वजनिक सत्यधर्म असेल किंवा तृतीय रत्नसारखं नाटक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं समाधी शोधण्याचं इतकं मोठं काम असेल, या सगळ्या गोष्टी ज्या केल्या तर मला असं वाटतं कुठेतरी ही एक वैचारिक याला एक कनेक्शन आपण म्हणू शकतो, जे तत्कालीन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये तत्कालीन जी व्यवस्था होती त्याच्या विरोधात केलेलं एक बंड आहे.
खरंय. खरंय.
ते राजकीय क्रांती आहे आणि तशी महात्मा ज्योतिराव फुलेंची ही सामाजिक क्रांती आहे. तेव्हा कुठेतरी हे सुद्धा तत्कालीन व्यवस्थेविरोधात केलेलं एक बंड आहे.
बंड आहे.
म्हणजे कलाकार म्हणून नक्कीच एक खूप आव्हानात्मक ही भूमिका होती. अनेक वर्ष हा विचार खरं तर मनात घोळत होता आणि पुन्हा सतीश सरांचं, सतीश राजवाड्यांचं हे एक स्किल आहे की या भूमिकेला म्हणजे डेली सोप करण्यासाठी त्यांनी मला जे कन्व्हिन्स केलं आणि जगदंब क्रिएशन्सच्या माध्यमातून ही पुन्हा एक फार भव्य दिव्य मालिका ही होते. सो जगदंब क्रिएशन्सच्या निर्मितीमधला जो एक फ्लो आहे त्यामधलं हे पुन्हा एक मोठं सामाजिक क्रांतीचं पान.
नक्कीच. पण जेव्हा तुम्ही स्टेजवर असता, रंगमंचावर असता, तेव्हा सगळ्यांच्या नजरा खिळवून ठेवता. मग पडद्यावर असेल, टेलिव्हिजनवर असेल, हाऊसमध्ये बोलता तेव्हा एक उत्तम प्रवक्ता जो आहे तो आम्ही बघत असतो. तुम्ही हे जे काही कामं करत असतात किंवा अभिनयातली कामं, तिथे राजकीय नेत्यांचे पवार साहेब काय म्हणत असतात, याबद्दल त्यांना काय वाटतंय?
नाही, नक्कीच आदरणीय पवार साहेबांना कलाक्षेत्राविषयी त्यांचा स्वतःचा व्यासंग अत्यंत दांडगा आहे आणि प्रत्येक गोष्टीचा म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट जेव्हा सांगायला जाता तेव्हा तुम्हालाच हा प्रश्न पडतो की नेमकं काय सांगायचं जे त्यांना माहीत नसेल.
माहीत नसेल. खरंय.
आणि एक अप्रिशिएशन जे असतं किंवा कलाकार म्हणून तुम्ही राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना सुद्धा कलाकार म्हणून हवं असणारं एक स्वातंत्र्य जे असतं, ही स्पेस पवारसाहेब फार अफलातून तुम्हाला देतात आणि त्यामुळे त्याचं बर्डन कधी जाणवत
पण राजकारणात काम करत असताना आता तुम्हाला अभिनय आणि या सगळ्या गोष्टींचा समतोल कसा, कारण दोन्ही बाजू तुम्हाला ते <laughs> बॅलन्स करावं लागतं याचं.
नाही. नक्कीच तारेवरची कसरत आहे, असतेच कायम, पण सगळं क्रेडिट माझ्या टीमला जातं.
हां.
म्हणजे दिग्दर्शक कार्तिक केंडे असेल किंवा स्क्रीन प्ले लिहिणारी लतिका सावंत असेल किंवा लेखक प्रताप गंगावणे असतील, माझी संपूर्ण इतर कलाकारांची टीम असेल. म्हणजे आता तुम्ही बघत असाल तर काही बऱ्याच राजकीय घडामोडी सुरू आहेत, त्यामुळे प्रमोशनच्या ठिकाणी सगळी धुरा ही मधुराणी स्वतःच्या खांद्यावर वाहून नेते. त्यामुळे हे जे बॅलन्स आहेत हे टीमचं एक प्रचंड कोऑर्डिनेशन हे लागतं आणि ही सगळी टीम मला वाटतं अगदी राजा शिवछत्रपतीपासून सोबत असणारी ही ऑलमोस्ट सगळी टीम माझी, म्हणजे सचिन गद्रे असतील, कार्तिक केंडे असेल, नितीन कुलकर्णी असतील, राजा शिवछत्रपतीपासून आम्ही काम करतोय.
हो.
त्यामुळे या अनेक गोष्टी ठाऊक आहेत, एक वेवलेंथ खूप छान आहे आणि त्यामुळे हा बॅलन्स जो साधला जातो तो मात्र खूप प्रामाणिकपणे सांगितलं तर हे टीमचं यश आहे.
पुन्हा एकदा प्रवाहासोबत जोडले गेलात या निमित्तानं आणि सतीश राजवाडे यावेळेस.
येस, म्हणजे 2008 नंतर ऑलमोस्ट आता म्हणजे जवळपास 17-18 वर्षांनंतर प्रवाहावर पुन्हा मोठी मालिका करतो आणि ही एक्साइटमेंट खरोखर आहे. जेव्हा मी पहिल्यांदा चर्चा करतो तेव्हा बऱ्याचशा पहिल्या चर्चा तर राजा शिवछत्रपतीच्या आठवणींवर गेल्या.
अच्छा.
आणि या सेटविषयी बोलत असताना नितीन चंद्रकांत देसाई यांचा मुलगा कांत हा या सेटवर आहे. म्हणजे तो नितीन कुलकर्णींबरोबर या सेटवर आहे. त्यामुळे त्या ज्या काही आपण त्याला म्हणतो एक वेगळ्या भावना ज्या जोडलेल्या असतात, सो हे एक कनेक्शन आहे. कारण star pravahचं पहिलं असोसिएशन झालं ते नितीन चंद्रकांत देसाईंमुळे झालं आणि आज त्यांच्यामुळे खरं तर एक ज्याला आपण म्हणतो मोठं स्वप्न बघण्याची सवय असते ना, ही मला खरं तर राजेश्वर छत्रपतीमध्ये जाणवलं की हो नाही, मोठं स्वप्न पाहता येऊ शकतं.
खरंय. आणि त्यांच्या सेटची भव्यता आणि त्या गोष्टी तर आपण कित्येकदा बोलतो त्याच्याबद्दल.
करेक्ट, परफेक्ट. आणि त्यामुळे त्यातून एक कुठेतरी प्रेरणा घेऊन हे पुढे जायचं काम हे अजून सुरू आहे.
पण राजकीय क्षेत्रात वावरत असताना अनेक गोष्टी, अनेक विविध लोकांना तुम्ही भेटता, अनेक भेटीगाठी होत असतात. यामधला कलाकार जो आहे कायम जागरूक असतो का निरीक्षणाच्या बाबतीत? <laughs> निरीक्षणातनं अनेक कंगोरे कलाकाराला मिळत असतात, तर तुम्ही राजकीय क्षेत्रात काम करत असताना ते निरीक्षण, तो कलाकार जागा असतो.
<laughs> हा कलाकार हा कायमच तुमचा जागा असतो, पण राजकीय क्षेत्र हे खूप डिमांडिंग क्षेत्र आहे. म्हणजे आपण इतक्या सहजतेने त्या गोष्टीकडे पाहतो तितकं ते पाहता येत नाही.
नाही, हो.
एकतर प्रचंड टाइम डिमांडिंग क्षेत्र आहे आणि कलाकार हा तुम्हाला प्रत्येक वेळी जागा ठेवावाच लागतो. कारण जसं मगाशी तुम्ही उल्लेख केला तर पार्लमेंटमध्ये बोलत असताना त्याचा उपयोग होता का? हो, 100% त्याचा उपयोग होतो. म्हणजे आज तुम्ही बघत असाल तर माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान अतिशय उत्तम वक्ते आहेत, पण ते वक्तृत्व केवळ राजकीय हे असताना त्यांनी अचीव केलेलं आहे. पण मग त्यात नेमकं काय आहे, कुठे नक्की पॉजेस काय होतात, त्यामध्ये काय गोष्टी बदलता येतात, या अनेक ऑब्झर्वेशन्स हे सायमल्टेनियसली सुरू असतात.
पण त्यावेळेस बोलत असताना काय असतं, तुमचं काय प्रिपरेशन असतं? अर्थात कलाकार म्हणून बोलणं, प्रेझेंटेशन याच्यात तुम्ही चपकल असता, पण त्याचा फायदा अर्थात होत असणार ना, की आम्ही जाणत, आम्ही ज्या पद्धतीने तुम्ही ते तुमचे मुद्दे मांडत असता आणि त्या सगळ्या गोष्टी.
<laughs> राईट. हे कुठल्याही भावना व्यक्त करणं हे फार महत्त्वाचं असतं. तुम्ही जे बोलताय ते जर त्याच्याशी जर तुमचं विचार करणं सुसंगत असेल तर ते खूप इफेक्टिव्हली तुम्ही डिलिव्हर करू शकता. आणि राजकारणात इतकं सोपं आहे की if you are true to the feelings which you are expressing तर ते फार सोपं होत जातं. हां, नक्कीच संसदेमध्ये बोलत असताना त्यामध्ये हिंदी असेल, इंग्लिश असेल, त्याविषयी जेव्हा तुम्ही ते बोलता तर त्यावर एक वेगळी मेहनत घ्यावी लागते. पण हो, कलाक्षेत्राचा किंवा तुम्हाला ज्याला आपण स्टेज डेअरिंग म्हणतो या गोष्टींचा किंवा तुमच्या डिलिव्हरी, स्पीच ऑफ डिलिव्हरीचा हा तुम्हाला नक्कीच फायदा हा बोलताना होतो.
हं.
कारण संसदेमध्ये बोलत असताना तुमच्याकडे ठराविक वेळ असतो आणि ठराविक वेळेत तुमचं म्हणणं प्रभावीपणे मांडणं आणि ते पोहोचवणं यासाठी मला तरी या गोष्टीचा प्रचंड फायदा होतो.
हं. हो. या मालिकेबद्दल बोलतोय. महात्मा ज्योतिराव फुले करत असताना काय एक्सप्लोअर होतंय अभिनयातलं काय-काय गोष्टी? कारण खूप आम्ही जेव्हा तुम्ही लॉन्चला त्या रूपात सगळे आलात, म्हणजे आमच्यासाठी खरं तरी कास्टिंगच खूप इंटरेस्टिंग वाटलं आम्हाला.
नाही, खूप
मधुराणी असेल किंवा तिचं एक टेलिव्हिजनचा नवीन फॉलोअर झालेला आहे.
करेक्ट.
तुमचे अनेक काम जे अनेक वर्षांपासून बघताय तो प्रेक्षक वर्ग असेल. या भूमिकेमध्ये त्या पेहरावात येत असताना, या सेटमधले वावरत असताना काय वाटतंय?
नाही, नक्कीच महात्मा ज्योतिराव फुले साकारत असताना एकतर तुम्हाला दोन्ही प्रवास सायमल्टेनियसली करावे लागतात. एक इन आउटवर्ड्सचा प्रवास असतो, एक आउट इनवर्ड्सचा प्रवास असतो. आणि जसं तुम्ही म्हणालात की सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अनेक होणारी स्थित्यंतर, त्यातून होणारे इम्पॅक्ट्स हे खूप वेगळ्या लेव्हलवर जाऊन तुम्हाला ते अनुभवता येत असतात.
खरंय.
आणि मग जे तुम्ही मागे जेव्हा कनेक्ट करता की त्या काळाशी, जसं मी म्हणालो की 1840 1850 या काळामध्ये या गोष्टी घडल्या, कसं होऊ शकतं?
हं.
म्हणजे आजच्या काळात तुम्ही एखादी गोष्ट जर व्यवस्थेच्या विरोधात मांडायचा प्रयत्न केला तरीसुद्धा आज तुम्हाला काय विरोध अनुभवावा लागतो, तर तो त्या काळात किती पटीने असेल.
हं. खरंय.
बरं, आज म्हणजे त्यावेळची आत्ताची संपर्काची साधनं, त्यावेळची संपर्काची साधनं किंवा आत्ताच्या सुखसुविधा, त्यावेळची त्या संदर्भातल्या अडचणी, हे सगळं असताना आत्ता तरी स्वातंत्र्यात आहोत, हे तेव्हा तर पारतंत्र्यात आहोत. म्हणजे 1857च्या आधीपर्यंत ईस्ट इंडिया कंपनी, 1857 नंतर ब्रिटिश सरकार, या दोन्ही ही स्थित्यंतरं सुद्धा आहेत.
खरंय.
म्हणजे एकीकडे 1857च्या बंडाची पार्श्वभूमी रचली जात असताना कुठेतरी रेल्वे सुद्धा येत होती.
हं.
हे होत असताना कुठेतरी स्वतंत्र होण्याचा विचार सुद्धा बोलला जात होता. आणि हेच होत असताना कुठेतरी या सगळ्या रूढी परंपरा झुगारून देऊन एक पुरोगामित्वाचं बीज हे रोवलं सुद्धा जात होतं. हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे या संपूर्ण कॅनव्हासवर जेव्हा तुम्ही बघता तेव्हा हे जे आउट इनवर्ड्स येतं आणि मग नेमकं महात्मा फुलेंना का वाटलं असेल, त्यामुळे विशेषतः हे लिहिताना फार इंटरेस्टिंग येतं की अनेक वेळा का हा प्रश्न विचारावा लागतो.
हं. हं.
म्हणजे कलाकार म्हणून जेवढा आहे त्याही पेक्षा मी जास्त म्हणेन की लेखक म्हणून it's a very challenging thing.
हं.
कारण अनेक ठिकाणी तुम्हाला का हा प्रश्न विचारावा लागतो आणि मग त्या काचं उत्तर जेव्हा सापडत जातं तेव्हा तो एक प्रवास ना खूप असा एक आत्मिक आनंद देणार आहे की अरे वा, हे मिळालंय आपल्याला, तर ती मजा आहे.
खरंय. हं. हो. मिळालंय, सापडल्याचा आनंद आहे. पण तुम्हाला काय वाटतं, कोणतीही अर्थात महाराजांची भूमिका असेल, तो काळ तुम्ही जागा करू शकता आणि प्रेक्षक तुमच्याशी त्या काळाशी कनेक्ट होऊ शकतात असं कायम जाणवतं आणि प्रेक्षकांना ते आपलंसं वाटतं त्यावेळेस. तुम्हाला काय वाटतं ते तुमच्यात आहे जे कुठेतरी कनेक्ट होणारं असतं?
<laughs> मला असं वाटतं की तुम्ही फक्त मला माझं असं एक प्रामाणिक हे की मी निमित्त असतो आणि जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे त्या गोष्टीला साद घालता तेव्हा तुम्हाला प्रतिसाद त्या गोष्टीचा येतो.
आणि
आणि मूळ इतिहासाला आधारभूत धरून जेव्हा तुम्ही या गोष्टी रचता, या गोष्टी क्रिएट करता, या गोष्टी तुम्ही क्रिएट करता, तेव्हा नक्कीच त्या मूळ इतिहासाशी असणारा तुमचा प्रामाणिकपणा हा प्रेक्षकांना सुद्धा भावतो. प्रेक्षकांना सुद्धा मनातली जी उत्तरं असतात, जे मी अनेक काची उत्तरं म्हणालो, ही उत्तरं जेव्हा मिळतात तेव्हा एक कुठेतरी नवीन पाहिल्याचा, माहीत नसलेल्या गोष्टी एक्सप्लोर केल्याचा हा आनंद त्यांना सुद्धा मिळतो. आणि फार महत्त्वाचं काय असतं की अशा गोष्टी मांडत असताना, या लार्जर दॅन लाईफ ज्या गोष्टी मांडतो आपण, या मांडत असताना तुम्हाला मनोरंजनाच्या माध्यमातून त्या मांडायच्या असतात. म्हणजे हा खूप बोरिंग PhDचा थिसिस नाही आहे, हे मनोरंजनाच्या माध्यमातून आणि त्याचं भान ठेवून जेव्हा तुम्ही मांडता तेव्हा नक्कीच प्रेक्षकांना ते आवडतं.
खरंय. अमोलजींसोबत बोलण्याचा अनुभव कायम वेगळा असतो. कधी वेगळ्या सेटवर, कधी गडकिल्ल्यांवर, अशा वेगवेगळ्या गोष्टी होत असतात. एक दांडगा अनुभव, विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्ण असे कलाकार आहेत ते. अमोलजी, खूप छान वाटलं, बऱ्याच दिवसांनी छान गप्पा झालेल्या आहेत. नव्या मालिकेच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.